नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदचे निकाल येणे सुरू झालेले आहे. उद्यापर्यंत हळूहळू सर्व पोस्टचे रिझल्ट वेबसाईटवर अपलोड होतील. तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरला होता त्याची वेबसाईट चेक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा रिझल्ट आहे ज्युनियर इंजिनियर electrical. यामध्ये बघा इथे तुमचे मार्क्स दिलेले आहे. तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क्स आहे, 30 पैकी किती मार्क्स आहे त्यांनी इथे दिलेले आहे. नंतर बघा त्यांनी तुम्हाला टोटल किती मार्क्स आहे 200 पैकी ते पण इथे दिलेले आहेत. हा आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा रिझल्ट. तुम्ही जर चेक केला नसेल तर चेक करा. जिल्हा परिषदचे निकाल येणे सुरू झालेले आहेत. उद्यापर्यंत सर्व पोस्टचे रिझल्ट वेबसाईटवर अपलोड होतील. बघा कोणत्या कोणत्या पोस्टचे रिझल्ट जाहीर झालेले आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, दोरखंडवाला, नंतर आहे फिटर, वायरमॅन, वरिष्ठ सहाय्यक लेखा. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला होता त्या जिल्ह्याची वेबसाईट चेक करा. आणि तुम्हाला जर रिझल्ट बघण्यामध्ये काही अडचणी जर येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राहिलेल्या सर्व पोस्टचे रिझल्ट उद्यापर्यंत वेबसाईटवर अपलोड होतील. तुम्ही वेबसाईट चेक करत राहा. आणि जिल्हा परिषदच्या अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.